बदलापूरच्या घटनेनंतर पुण्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. धावत्या स्कूल बसमध्ये दोन अल्पवयीन मुलीसोबत लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणामुळे पुण्यात संतप्त वातावरण झालंय. पुण्यातील वानवडी येथे ही घटना घडली आहे. धक्कादायक म्हणजे बस चालक 4 दिवस त्या चिमुरडीसोबत लैंगिक अत्याचार करत होता. बस चालकाविरोधात वानवडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यात चालत्या स्कूल बसमध्ये बस चालकाने दोन अल्पवयीन चिमुरडीवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पुण्यातील वानवडी परिसरातील हा धक्कादायक प्रकार असून या अत्याचार प्रकरणी 45 वर्षीय नराधम स्कूल बस चालकावर वानवडी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी हा एका नामांकित शाळेतील विद्यार्थ्यांना बसमधून शाळेत सोडण्याचे काम करतो. या आरोपीच्या बसमध्ये दोन्ही पीडित चिमुरडी पुढच्या सीटवर बसत होत्या. आरोपी चालवत असलेल्या बसमध्ये दोन्ही चिमुरडींना जवळ बसून त्यांच्यासोबत लैंगिक अश्लील चाळे करत होता. या विषयाची वाच्यता कुठे केली तर अशी धमकी सुद्धा देत असल्याची माहिती समोर आली आहे. अल्पवयीन चिमुरडी घरी आल्यानंतर तिला प्रायव्हेटच्या जागी वेदना होत होत्या. यानंतर मुलीच्या आईने याची विचारपूस केल्यानंतर आरोपीने केलेला दुष्कर्म अल्पवयीन चिमुरडीने आईला सांगितला. यानंतर हा सगळा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पुढील तपास वानवडी पोलीस.